जुन्या आठवणींना उजाळा. सत्य क था. लेखक राजेंद्र लाहाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र लाहाणू जाधव. भाग 152. श्रद्धा इन हॉटेलमधील रेखा सावंत यांचा कार्यक्रम चालू होता. 11 वाजले, 12 वाजले होते. गर्दी सर्व पांगली गेली होती आणि तेथील ज्यांनी आयोजन केलेलं होतं ते ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम 31 डिसेंबरला त्यांचे पाहुणे, त्यांनी सर्व रूम बुक केलेलं होतं. ते हॉटेलच त्यांनी सर्व बुक केलेलं होतं आणि त्यांच्या त्या स्विमिंग पूलपाशी तो मोठा कार्यक्रम ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला होता. स्विमिंग पूलच्या बाजूला चारही बाजूने बुफे पद्धत जेवणाची, ती बुफे पद्धत असते जेवणासाठी. सर्व बाजूने टेबल खुर्च्या लावलेल्या होत्या आणि एक प्रकारचे ते ज्या पिक्चरमध्ये जसे दाखवले जातात मोठमोठाल्या पार्ट्यामध्ये, तशा प्रकारे त्या ठिकाणी रोषणाई केलेली होती आणि टेबल खुर्च्या अशा अंतरा अंतरावर ते बसवले गेले होते. फारच मनोरंजक आणि ते संगीत, ते डान्स रेखा सावंतचा चालू झालेला होता. मी पूर्ण गर्दी आटोक्यात आणलेली होती. त्याच्यामुळे ते मॅनेजर, HR, आमचे सुपरवायझर, मालक सर्व खुश झालेले होते. आणि त्यातच तेथील एक रिसेप्शन काउंटरवरती एक व्यक्ती होता. ते साहेब होते. त्या साहेबांनी मला सांगितले, जाधव साहेब, 12 वाजले की तुम्ही सावध राहा. तुम्ही त्या ठिकाणी गेटवरती उभे राहा, तिथून हलू नका. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वजण बक्षीस देतील. हे मला दरवर्षाचा अनुभव आहे. तुम्ही त्या जागेवरून हलायचं नाही. आणि खरोखरच 12 वाजले आणि इकडे फटाक्याचा आवाज सुरू झाला. 31 डिसेंबर, नवीन साल, सर्व लोक फटाके वाजू लागली आणि काही वेळाने तो कार्यक्रम संपवण्यात आला. 12:30-1 वाजले असतील. मी त्या जागेवर उभा होतो आणि मग सर्व जे गेस्ट होते, पाहुणे होते, ते हळूहळू हॉटेलमध्ये येऊ लागली आणि हॉटेलमध्ये जायच्या वेळेस मग मात्र त्यांच्या खिशामध्ये हात जाऊ लागला. नवीन सालाचे ते बक्षीस देऊ लागले आणि खरोखरच 31 डिसेंबरला सर्वच काही बदलून गेले. जेवढे रूम होते 80, 90, 100, 150च्या पुढे त्या हॉटेलमध्ये रूम होते. तेथील बरेचसे मोठमोठाले मान्यवर व्यक्ती येईल होती. मोठमोठे कस्टमर त्या ठिकाणी आलेली होती. प्रत्येकाने कोणी 100 रुपये, कोणी 200 रुपये असे बरेच पैसे त्या ठिकाणी माझे जमा झाले होते आणि अडचणीच्याच काळामध्ये मला ते सर्व पैसे भेटले होते. मी.